नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ब्राह्मणगाव येथील वासुधारा दूध संकलन केंद्राकडून दूध उत्पादकांना स्टील कॅनचे वाटप. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी वलसाड जिल्हा सह दूध उत्पादक संघ मर्यादित अलीपूर गुजरात अंतर्गत ब्राह्मणगाव दूध उत्पादक असोसिएशनच्या वतीने नियमित दूध भरणाऱ्या दूध उत्पादकाला रूट मॅनेजर शिवाजी माने यांच्या शुभ हस्ते स्टील कॅनचे वाटप करण्यात आले. यावेळी असोसिएशनचे सचिव व सर्व कर्मचारी आणि शेकडो दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
आज ब्राह्मणगाव दूध उत्पादक असोसिएशन ब्राह्मणगाव कोड नंबर 8003 ही संस्था 11/11/2014ला सुरू झाली होती. खूप दिवसापासून या संस्थेचं आजच्या चांगल्या पद्धतीनं कार्य चालू आहे आणि ही संस्था मागील 10 वर्षापासून दूध उत्पादकांना दरवर्षी दुधाचा भाव फरक सुद्धा वाटप करीत आहे. तसेच या संस्थेने स्वच्छ दूध उत्पादन होण्यासाठी व संस्थेचे दुधाची क्वालिटी चांगली येण्यासाठी सर्व दूध उत्पादकांना स्टील वाटप करण्याचा, कॅन वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी सर्व दूध उत्पादकांना आज स्टील can वाटप करण्यात येत आहे आणि स्टील can वाटप केल्यामुळे निश्चितच आपल्या संस्थेची व दुधाची क्वालिटी सुधरेल आणि यामुळे जास्तीत जास्त दूध उत्पादकांना नफा मिळेल आणि शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीची कॅन दिलेली आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारच्या कॅन मिळत नव्हत्या आणि प्लॅस्टिक हे शरीराला अपायकारक असल्यामुळे आणि प्लॅस्टिकवर सरकारने सुद्धा बंदी आणलेली आहे. त्या उद्देशाने या संस्थेने स्वच्छ दूध उत्पादन मिशन अंतर्गत सगळ्या दूध उत्पादकांना, 150 दूध उत्पादकांना स्टील can वाटप करण्याचं ठरलेले आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी सभासद असतील संस्थेचे, अशा सभासदांना या ठिकाणी स्टील can वाटप करण्यात येत आहे. आणि या संस्थेने मागील 10 वर्षामध्ये 35 लाख रुपये शुद्ध नफा भाव फरक वाटप केलेले आहे आणि यापुढे लगेच काही दिवसामध्येच ही संस्था दूध उत्पादकांना दूध भाव फरक सुद्धा वाटप करीत आहे. या संस्थेचे अध्यक्ष बाबूभाई, संस्थेचे सचिव विजय साळेकर हे आहेत आणि इथली शेतकरी, इथले दूध उत्पादक मोठ्या संख्येने या संस्थेवर दूध भरत आहेत. या संस्थेच्या दुधाची क्वालिटी चांगली येत असल्यामुळे या संस्थेचा यावर्षी सगळ्या उमरखेड दूध शीतकरण केंद्रातून दुसरा क्रमांक आलेला आहे. धन्यवाद.